नमस्कार शेतकरी बांधवांनो, उत्तर भारतातील काही राज्यातून मान्सूनने माघार जरी घेतली असली तरी महाराष्ट्रात मात्र पावसाचे प्रमाण हे कमी होताना दिसत नाही. कारण बंगालच्या समुद्रात एकामागून एक निर्माण होणारे कमी दाब क्षेत्र मुळे महाराष्ट्रातील काही भागामध्ये पुन्हा अजून मुसळधार स्वरूपाचा पाऊस येणाऱ्या काही दिवसामध्ये राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सोळा सप्टेंबर रोजीसुद्धा महाराष्ट्रातील जवळपास तीन ते चार विभागामध्ये पुन्हा काही भागात मुसळधार स्वरूपाचा तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. सोळा सप्टेंबर रोजी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि तुळजापूर या परिसरामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई, पुणे, नाशिक, मालेगाव, त्याचप्रमाणे नंदुरबार, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, माजलगाव आणि हिंगोली या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भातील शेगाव, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि देसाईगंज या पूर्व विदर्भातील भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सोळा सप्टेंबर रोजी महाराष्ट्रासोबतच छत्तीसगड, ओडिसा, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, पूर्वोत्तर राज्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कर्नाटक, केरळ, आंध्र आणि तेलंगणा या राज्यातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस सोळा सप्टेंबर रोजी राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सतरा सप्टेंबर रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही विभागामध्ये पुन्हा मध्यम ते भारी स्वरूपाचा तर काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. जसे की रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, मुंबई, पुणे, मालेगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या परिसरामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दुपारनंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, तुळजापूर आणि सोलापूर या परिसरामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. नंतर मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, बीड, परभणी, माजलगाव, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर आणि अहमदपूर या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील शेगाव, अकोला, वाशिम, अमरावती, दर्यापूर, अचलपूर, आर्वी, मोर्शी, त्याचप्रमाणे यवतमाळ, नेर, दारव्हा, दिग्रस, पुसद, पुलगाव आणि वर्धा या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि देसाईगंज या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सतरा सप्टेंबर रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओडिसा, छत्तीसगड, त्याचप्रमाणे उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, पूर्वोत्तर राज्य आणि संपूर्ण पहाडी भागात मध्यम ते भारी स्वरूपाचा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे.
मित्रांनो, अठरा सप्टेंबर रोजीसुद्धा महाराष्ट्रातील पुन्हा काही विभागामध्ये पुन्हा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, माजलगाव, बीड, परळी, परभणी, जालना आणि हिंगोली या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील अकोला, शेगाव, मूर्तिजापूर, वाशिम, कारंजा, अमरावती, अचलपूर, दर्यापूर, आर्वी, मोर्शी, त्याचप्रमाणे यवतमाळ, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, बाभुळगाव, पुलगाव आणि वर्धा या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस अठरा सप्टेंबर रोजी राहण्याची शक्यता आहे. तर पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया आणि भंडारा या तीन ठिकाणी मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर कोकण किनारपट्टीवरील रत्नागिरी, राजापूर आणि सावंतवाडी या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूर, सातारा, सांगली, तुळजापूर आणि सोलापूर या जिल्ह्याकरता सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच पुणे, मुंबई, नाशिक, मालेगाव, जळगाव आणि धुळे या ठिकाणी दुपारनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्र व्यतिरिक्त अठरा सप्टेंबर रोजी दक्षिणेतील संपूर्ण राज्यात मध्यम ते भारी स्वरूपाचा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मध्य प्रदेश, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल या राज्यातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याच्या होण्याची शक्यता आहे. तर पूर्वोत्तर राज्यातसुद्धा आणि पहाडी भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस अठरा सप्टेंबर रोजी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यानंतर येणाऱ्या पुन्हा पाच ते सहा दिवसांमध्ये महाराष्ट्रातील विविध भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, त्याबद्दलची माहिती ही पुढील व्हिडिओमध्ये आपण नक्कीच आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडला व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचवण्याकरता Agriculture hawaman या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.